नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाची रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न काढण्यासाठी आपण दुसरी फवारणी कोणती घेतली पाहिजे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी शास्त्रीय माहिती आपल्याला देण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाला दुसरी फवारणी कधी दिली पाहिजे? तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाला दुसरी फवारणी ही पंचेचाळीस दिवसाच्या अगोदर दिली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, पंचेचाळीस दिवसाच्या दरम्यान सोयाबीन पिकाला फ्लावरिंग सुरू होतं, म्हणजेच फुलधारणा सुरू होते. त्यावेळेस आपल्याला पंचेचाळीस दिवसाच्या आत फवारणी देणं गरजेचं आहे. म्हणजेच चाळीस ते पंचेचाळीस दिवसाच्या मध्ये आपण फवारणी देणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला भरपूर फुलं ही आपल्या सोयाबीन पिकाला मिळतील आणि भरपूर उत्पन्न आपल्याला यापासून मिळू शकेल. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाला दुसरी फवारणी घेत असताना आपण या ठिकाणी एक फुलवाढीचं टॉनिक घ्यायचं आहे, कीटकनाशक घ्यायचं आहे, त्याचबरोबर एक बुरशीनाशक घ्यायचं आहे आणि स्टिकरसुद्धा घ्यायचं आहे. परंतु कोणतं आणि किती मात्रेमध्ये घ्यायचं याविषयी आपण सविस्तर माहिती पाहूया. शेतकरी मित्रांनो, आपल्याला दुसरी फवारणी ही पंचेचाळीस दिवसाच्या आतमध्ये म्हणजेच चाळीस ते पंचेचाळीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला भरपूर फुलं वाढण्यासाठी घ्यायची आहे. तर फुलं वाढीसाठी कोणतं टॉनिक या ठिकाणी घेतलं पाहिजे? तर शेतकरी मित्रांनो, महाधन कंपनीचं फ्लावरिंग स्पेशल हे एक खूप चांगलं उत्कृष्ट रिझल्ट देणारं टॉनिक आहे. यामध्ये एन पी के एस हा ग्रेड मिळतो. यामध्ये आपल्याला नायट्रोजन नऊ टक्के मिळतो, फॉस्फरस सत्तावीस टक्के मिळतो, पोटॅश हा अठरा टक्के मिळतो आणि सल्फर हा साडेसात टक्के मिळत असतो. शेतकरी मित्रांनो, हे एक शंभर टक्के पाण्यात विरघळणारं खत आहे. याचा फुलवाढीसाठी सर्व पिकांसाठी आपण वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, यामध्ये फुलवाढीसाठी जे आवश्यक घटक असतात ते सर्व घटक असल्यामुळं फुलांची वाढ होते, फुलं गळत नाहीत, फुलांची आणि फळांची सेटिंग उत्कृष्ट वाढते. फ्लावरिंग स्पेशल या टॉनिकची फवारणी करण्यासाठी योग्य डोस काय? तर शेतकरी मित्रांनो, पाच ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. म्हणजेच पंच्याहत्तर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी, जर वीस लिटरचा पंप असेल तर शंभर ग्रॅम आणि प्रति एकर क्षेत्रामध्ये साडेसातशे ग्रॅम आपण याचा वापर करू शकता. याची किंमत पाहिली तर एक किलो आपल्याला अडीचशे ते तीनशे रुपयाच्या आसपास बाजारामध्ये उपलब्ध होईल. शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला आपल्या लोकल मार्केटमध्ये हे उपलब्ध नाही झाल्यास आपण या ठिकाणी बारा एकसष्ट झिरो एन पी के विद्राव्य खत शंभर ग्राम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. एन पी के बारा एकसष्ट झिरो यामध्ये एकसष्ट टक्के फॉस्फरस असल्यामुळं आपल्याला फुलवाढीसाठी याचा सुद्धा रिझल्ट मिळणार आहे.
त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, दुसरं एक टॉनिक यामध्ये घ्यायचं आहे, ते आहे पी आय इंडस्ट्रीज कंपनीचं बायोविटा. शेतकरी मित्रांनो, बायोविटा हे एक समुद्री शेवाळापासून तयार केलेलं उत्कृष्ट टॉनिक आहे. यामध्ये enzyme, protein, cytokinin, amino acid, vitamin, gibberellin, auxin, betaine जैविक रूपात यामध्ये आपल्याला मिळतात. शेतकरी मित्रांनो, बायोविटा एक्स हे टॉनिक पिकांना पाणी आणि जमिनीतील पोषक तत्व खेचून घेण्यासाठी मदत करत असतं, पिकांना तणाव सहन करण्यासाठी मदत करतं. त्यामुळं हे एक उत्कृष्ट रिझल्ट देणारं टॉनिक आहे. शेतकरी मित्रांनो, याची फवारणी करण्यासाठी आपण दोन मिली प्रति लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे किंवा तीस मिली प्रति पंधरा लिटर पंपासाठी प्रमाण आहे किंवा चाळीस मिली वीस लिटर पंपासाठी किंवा चारशे मिली प्रति एकर क्षेत्रामध्ये आपण फवारणी याची करू शकता. शेतकरी मित्रांनो, बायोविटा एक्स हे टॉनिक फुल आणि फळवाढीच्या अवस्थेमध्ये याचा वापर आपण सर्व पिकांवरती करू शकता. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनची दुसरी फवारणी करत असताना सोयाबीनच्या किडीचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी प्रोफेक्स सुपर हे कीटकनाशक घ्यायचं आहे. यामध्ये प्रोफेनोफॉस चाळीस टक्के, त्याचबरोबर सायपरमेथ्रिन चार टक्के हे दोन कंटेंट मिळतात. शेतकरी मित्रांनो, प्रोफेक्स सुपर हे नागार्जुना कंपनीचं आपल्याला बाजारामध्ये मिळेल किंवा रॅलीस कंपनीचं रॉकेट या नावाने मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, प्रोफेक्स सुपर हे कीटकनाशक आपल्याला अळीनाशक आणि अंडीनाशक म्हणून कार्य करणारं कीटकनाशक आहे. सोयाबीनवरील पानं खाणारी अळी, त्याचबरोबर थ्रिप्स रसशोषक किडी यांचं सुद्धा नियंत्रण याच्या माध्यमातून होत असतं. त्याचबरोबर हे एक उत्कृष्ट अंडीनाशक सुद्धा आहे. किडींच्या पतंगांनी जर पानाच्या खाली अंडी दिली असतील तर ते अंडी खराब करण्याचं काम प्रोफेक्स सुपरच्या माध्यमातून होतं. अंडी खराब झाली तर त्याचं अळीचं जीवनचक्र हे खंडित होऊन जातं. त्यामुळं आपल्याला खूप महागड्या फवारण्या घेण्याची गरज राहत नाही. त्याचबरोबर पिकाची जोमदार वाढ होऊन जाते. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनची दुसरी फवारणी करत असताना आपण फ्लावरिंग स्पेशल हे महाधन कंपनीचं घेणार आहोत. त्याचबरोबर बायोविटा क टॉनिक हे पी आय इंडस्ट्रीजचं आपण या ठिकाणी घेणार आहोत. त्याचबरोबर तीन नंबरचं जे कीटकनाशक आहे ते प्रोफेक्स सुपर हे सुद्धा आपण या ठिकाणी मिक्स करून घेणार आहोत. त्याचबरोबर चार नंबरचं जे बुरशीनाशक आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी मिक्स करणार आहोत. ते आहे एम पंचेचाळीस किंवा बावीस तीन किंवा साफ यापैकी एक तीस ग्रॅम आपण या ठिकाणी मिक्स करून प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी घेऊन फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनची आपण दुसरी फवारणी करत असताना पावसाळी दिवस असतात, या ठिकाणी पाऊस पडण्याची भीती असते. आपण जी औषधं वापरत फवारणी करत असतो ती धुवून जाऊ नये, लवकरात लवकर आपल्या पिकामध्ये ॲब्झॉर्ब व्हावी आणि त्याचा चांगला रिझल्ट आपल्याला मिळावा यासाठी आपण या ठिकाणी या चार औषधामध्ये एक सिलिकॉन बेस स्टिकर हे मिक्स करायचं आहे. सात ते आठ मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. वीस लिटरचा पंप असेल तर दहा मिली प्रति वीस लिटर पंपामध्ये मिक्स करून फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी कोणतंही दुसरं स्टिकर घ्यायचं नाही, आपल्याला सिलिकॉन बेसच स्टिकर घ्यायचं आहे.
कारण हे स्प्रेडर, स्टिकर आणि पेनिट्रेटरचं काम करत असतं. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण आपल्या पिकांवरती औषधांच्या फवारण्या करत असतो त्यानंतर आपण जर सिलिकॉन बेस्ड स्टिकर वापरलं तर आपण पिकांवरती फवारणी केल्यानंतर पानांवरील पाणी एक समान पसरवतं, टॉनिक, बुरशीनाशकं, कीटकनाशकं चिकटून ठेवण्यासाठी मदत करतं. हे पावसाळी वातावरणामध्ये खूप मदत करतं. त्याचबरोबर आपण जी की कीटकनाशकं, बुरशीनाशकं, टॉनिक फवारलेली असतात असतात त्याचं ॲब्झॉर्प्शन लवकरात लवकर करण्याचं काम आणि ती औषधं लवकरात लवकर झाडामध्ये पेनिट्रेट करण्याचं काम या सिलिकॉन बेस्ड स्टिकरच्या माध्यमातून होत असतं. याची किंमत जर पाहिली तर अडीचशे मिली आपल्याला दीडशे ते दोनशे रुपये लोकल मार्केटमध्ये मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण जी पाच औषधं सांगितलेली आहेत ती मिक्स करून आपण फवारणी सोयाबीन पिकावर करायची आहे. शेतकरी मित्रांनो, प्रोफेक्स सुपर हे कीटकनाशक आपण या ठिकाणी वापरत असताना फुलं लागण्याच्या अगोदर आपल्याला फवारणी करायची आहे, म्हणजेच फुलांची सुरुवात होताना आपल्याला याची फवारणी करायची आहे. फुलांच्या अवस्थेमध्ये आपण प्रोफेक्स सुपर हे कीटकनाशक वापर करू नका, कारण फुलगळ होण्याची यामुळे भीती असते. शेतकरी मित्रांनो, फुलांच्या अवस्थेत जर आपल्याला फवारणी घ्यायची असेल, हाच डोस घ्यायचा असेल तर आपण या प्रोफेक्स सुपरच्या ऐवजी प्रोक्लेम हे कीटकनाशक, ज्यामध्ये इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के एस जी हे टेक्निकल घटक असतो, याच्या माध्यमातून अळीवर्गीय किडीचा नाश होतो. आठ ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन आपण मिक्स करून फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, या पद्धतीनं आपण सोयाबीन पिकावर दुसरी फवारणी करून पहा. शेतकरी मित्रांनो, खूप चांगला रिझल्ट आपल्याला आल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.